जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, असं जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्या सुप्रसिद्ध अशा अभंगातेमध्ये म्हटलेले आहेत. आणि हे तंतोतंत शंभर टक्के सत्य आहे. देव हा जो मनुष्य जे दुःखी आहेत, कष्टी आहेत, रंजले आहेत, गांजले आहेत, अपंग आहेत, अंध आहेत, पंगू आहेत, अशा लोकांना संकटामध्ये जो कोणी मदत करतो, भुकेलेला अन्न, तहानलेल्या मनुष्यांना उन्हाळ्यामध्ये पाणी पाजवितो, त्यांच्या हिताचा विचार करतो सतत, आणि अशा व्यक्तींना साधू म्हटलेले आहेत. त्या नुसत्या व्यक्ती नसून महान व्यक्ती आहेत, महात्मा आहेत आणि तेच खऱ्या अर्थाने साधू आहेत. भगवे वस्त्र लेवून समाजामध्ये ढोंग दाखवणारे बरेच ढोंगी आहेत, सोंगी आहेत, अशा लोकांना आणि परखडपणे तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगामध्ये म्हटलेले आहेत, भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा. अहो, एक कुत्र्याचा सुद्धा रंग भगवा असतो म्हणून त्याला काही साधू म्हणायचं होय? जो कर्माने, विचाराने आणि आचरणाने खऱ्या अर्थाने समाजामध्ये, या विश्वामध्ये आपले देह चंदनाप्रमाणे झिजवितो आणि तोच खरा साधू होय. साधूची लक्षणे सांगताना बऱ्याच संतांनी सांगितलेले आहेत. या कलियुगामध्ये बरेच ढोंगी लोक झालेले आहेत, पाखंडी झालेले आहेत. अशा लोकांच्या नादी न लागता आणि नामस्मरण, सतत नामस्मरण करावे. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील रे पापे जन्मांतरीचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जीववेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्यो सदा. वेदाचे सार, सहा शास्त्राचे सार, अठरा पुराणाचे सार हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी अतिशय सोप्या अर्थाने सांगितलेले आहेत. आणि कलियुगामध्ये सगळ्यात मोठे नाम महात्मे ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या हरिपाठामध्ये सांगितलेले आहेत. म्हणून सर्वात मोठे जर काय असेल देवापेक्षाही देवाचे नाम हे मोठे आहे, महान आहे. अनुरेणू या तोकडा तुका आकाशा एवढा. म्हणून तुकाराम महाराज जरी देहरूपाने जरी लहान असले तरी आणि विचाराने ते गगनापेक्षाही वाढ होते, आकाशापेक्षाही मोठे होते. म्हणून त्यांची बुद्धी कर्तव्य क्षमता व्यापक आहे, कालातीत आहे. आज जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी प्रत्येक वारकऱ्यांच्या हृदयामध्ये आहे आणि घरामध्ये अभंगगाथा वाचली जाते. अखंड हरिनाम पारायणामध्ये अभंगगाथा वाचल्या जातात. इतकेच नव्हे तर बरेच लोक त्यांच्या अभंगवाणीवर लखपती करोडपती झाले आणि हजारो लोक तुकाराम महाराजांच्या नावामुळे आज हरिभक्तीपरायण जगत आहेत. आणि ही जगविण्याची ताकद जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या अभंगवाणीमध्ये आहे. म्हणून संतांची व्याख्या, संत हे जगाच्या हितासाठी सतत जागवत ठेवतात आणि संतांचे उपकार फार मोठे आहेत. काय वाणू मी संतांचे उपकार मज निरंतर जागविते, आपुल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. अशा प्रकारे ज्या घरामध्ये, ज्या कुळामध्ये, ज्या वंशामध्ये, ज्या राज्यामध्ये, ज्या गावामध्ये हरीचे दास जन्म घेतात आणि खरं ते घर, ते दा गाव आणि ते राज्य आणि ते तो देश पावन आहे. सध्या काळाची नितांत गरज आहे. माझ्या मते नव्याण्णव टक्के लोक व्यसनाधीन झालेले आहेत आणि अशा व्यसनाधीन मनुष्यांना वाचवण्यासाठी संत हे सतत प्रयत्नशील असतात. संत हे जरी धनाने दारिद्र्य असले तरी विचाराने ते समृद्ध आहेत, कालातीत आहेत. म्हणून संतापेक्षाही मोठे आपण आहोत असं म्हणणं अतिशय चुकीचं आहे. संत हे प्रत्यक्षात विचारातून, आचारातून आणि सदसद विवेक बुद्धीतून, सत्यातून जगाला मार्गदर्शन करतात. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. स्वतः अगोदर चालतात, वागतात, आचरणात आणतात आणि मगच जगाला सांगतात. म्हणून संत हे महात्मे आहेत. महात्मा बसवेश्वरांनी आपल्या वचनामध्ये म्हटलेले आहेत, आचारावे आचारवे स्वर्ग, अनाचारवे नरक. स्वर्ग किंवा नरक हे आपण मेल्यानंतर भेटू शकते अशी कल्पना आहे, पण ती कल्पना सत्यात जगद्गुरु महात्मा बसवेश्वरांनी या ठिकाणी आणून दाखविले, वचनातून सांगितले की सदाचार हेच स्वर्ग आहेत, सद्विचार हेच स्वर्ग आहेत, स्वर्गाचा आनंद देतात आणि अविचार, अनाचार हेच नरकाचे दुःख देऊन जातात आणि जिवंतपणेच आपल्या या जन्मामध्ये. म्हणून सतत मनुष्याने चांगले विचार, चांगले कार्य आणि आचरणात आणून आणि आपले आदर्श जगापुढे ठेवावे आणि तोच खरा साधू आहे आणि तोच खरा संत आहे. म्हणून संतांची लक्षणे सांगताना या ठिकाणी हाच विचार अतिशय महत्त्वाचे आहे, महत्त्वाचा आहे. म्हणून या ठिकाणी या नामगजर महत्त्वपूर्ण चॅनलमधून आम्ही प्रवचन, जागरण सतत काही ना काहीतरी नवीन घेत घेऊन येत आहोत आणि ते ऐकण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला घंटी दाबा आणि लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत रामकृष्ण हरी.